आणि अशाच्या पूर्णपणे अशा आहे, म्हणजे जेवढ्या जेवढ्या बारीक तुम्हाला दिसत आहे त्या पूर्णपणे आपल्या शेडमध्ये आता रेशीम उद्योगच्या आळ्या आहे. जे मी फेलियर केलं आहे रेशीम उद्योगमध्ये ते तुम्ही फेलियर करू नका, कारण की मी जे फेलियर केलं आहे ते तुम्हाला पूर्णपणे क्लिअर करून सांगणार आहे, जेणेकरून तुमची ती चुकी होऊ नये म्हणून. याला ब- एकदम बारीक अशा आळ्या असतात. आता हे बघा, ही जी आळी आहे ना एवढीशी आळी असते आणि मी तुम्हाला दाखवणार एकवीस किंवा पंचवीस दिवसानंतर ती आळीची साईज केवढी होती. म्हणजे एवढ्या ज्या आळ्या आहेत तेवढ्या साडेसात किंवा आठ हजार आपल्या शेडमध्ये आळ्या आहे. आता ह्या रेशीम उद्योगचं कसं असतं माहिती आहे का, पूर्णपणे चार मोड असतात. आता चार मोड म्हणजे काय मी तुम्हाला हळूहळू सांगलच. आता हे पहिल्या मोडवरती त्याच्यामुळे आपण यांच्यावर पूर्णपणे चुना मारलेला आहे. जय श्री महाकाल, नमस्कार, मी हरिओम. कसे आहात सगळे? चांगले असाल. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एक YouTube चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मी आता प्रयत्न करतोय की बाबा आपला रेशीम जो उद्योग आहे, आळ्यांचा जो शेडमधला वगैरे कसं काय सगळं मी एक सिरीज टाकण्याचा प्रयत्न करणार आहे YouTube ला पूर्णपणे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की ॲक्च्युअल रेशीम उद्योग कसा आहे. मागचे मी तीन व्हिडिओ अपलोड केलेले, एक तुती लागवडचा, दुसरा जो की तो शेडचा आणि तिसरा पण शेडचाच आहे. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे चंद्रिका कशा असत्या, रॅक कसे करू शकता तुम्ही आणि शेड पूर्णपणे उभा करून त्यामध्ये आळ्या कशा आणू शकता, हे पूर्णपणे मी तुम्हाला सांगितलं ते. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आज आता आपल्या शेडमध्ये पाठीमागं तुम्ही शेड बघत असाल, त्या शेडमध्ये शंभर आळ्या आम्ही आज आणलेल्या आहे. मी त्या आता तुम्हाला पूर्णपणे दाखवतो की आळ्या कशा असत्या, त्यांना ग्रोथ कशी होते, हे पूर्णपणे मी डेली जे असेल डेली बेसिकवर त्यांना काय काय लागतं, कोणतं कीटकनाशक वगैरे असेल, कोणतं औषध असेल, हे पूर्णपणे त्याची मी माहिती देईलच तुम्हाला. आणि खरंच एक माझा खरंच एक प्रयत्न राहील की मी सगळी डिटेल सगळी माहिती तुम्हाला रेशीम उद्योगबद्दल ह्या सिरीजमध्ये देणार आहे. जर चॅनलला नवीन असाल तर आता सांगतोय सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी डेली जे बेसिकवर मी जे काम करणार रेशीमचं की बाबा स म्हणजे सरळ जरी म्हटलं तर मी जेवढं शेडमध्ये शेतात जेवढं काम करणार डेली बेसिकवर तेवढं डेली बेसिकवर मी तुम्हाला पूर्णपणे त्याची माहिती देणार आणि त्या प्रकारे तुम्ही एक रेशीम उद्योग स्टार्टअप कसा करू शकता, त्यानंतर त्याची ग्रोथ कशी करू शकता. जे मी फेलियर केलं आहे रेशीम उद्योगमध्ये ते तुम्ही फेलियर करू नका, कारण की मी जे फेलियर केलं आहे ते तुम्हाला पूर्णपणे क्लिअर करून सांगणार आहे, जेणेकरून तुमची ती चुकी होऊ नये म्हणून. आता चला तुम्हाला मी आळ्या दाखवतो की बाबा शंभर आळ्या आपण आणलेल्या आहे. आता हे बघा, हे आपलं शेड आहे बरोबर. ह्या शेडची तर मी तुम्हाला पूर्णपणे माहिती दिलेलीच आहे, त्यात काही विषय नाही आहे. आता आपण वरती पण स्प्रिंकलर वगैरे सगळे चालू करून दिलेले बरोबर. आता हे बघा शेडमध्ये आलो, शेडमध्ये आले आले अशी जाळी आपण आता लॉक केलेली आहे, कारण की आता सध्या आपल्या शेडमध्ये आळ्या असल्यामुळे आपण हे लॉक केलं आहे आणि याला लॉक वगैरेच ठेवावं लागतं, कारण की कसं आहे बाहेरून किडे वगैरे जे येतात आतमध्ये आल्यानंतर तो प्रॉब्लेम होतो, त्यामुळे आपण पूर्णपणे लॉक केलं. आता हे बघा, हे आपलं पूर्णपणे शेडमध्ये आपलं एकशे दहा आळ्या आहे. आता तुम्ही बघत असाल म्हणजे शंभर आळ्या आहे सॉरी. आता हे जे एक एक प्लॉट आहे समजा, आता हे जो एक रॅक आहे ना, ह्या रॅकवरती दहा आळ्या आहे, अशा आपल्याकडं पूर्णपणे दहा रॅक आहे, तुम्ही बघू शकता समोर पण. आता दहा रॅक म्हणजे कसं विषय माहिती आहे का, शंभर आळ्या म्हणजे टोटल जरी म्हटलं तर एक साडेसात किंवा आठ हजार आळ्या असत्या. आणि ह्या ज्या आळ्या आहे ना, ह्या आळ्या ट्रान्सपोर्ट होत्या ट्रान्सपोर्ट होत्या. आता ट्रान्सपोर्ट ॲक्च्युअल ट्रान्सपोर्ट कुठनं होत्या माहिती आहे का, ह्या आळ्या आपण शेडमध्ये पूर्णपणे ट्रान्सपोर्टद्वारे म्हणजे कॅरेटनं आणल्या होत्या. कॅरेटनं आणल्यानंतर आता आपल्या ह्या आळ्या पूर्ण शेडमध्ये आणून ठेवलेल्या आहे.
ॲक्च्युअल म्हणजे आळ्या कशा माहिती आहे का, आता तुम्हाला हे बारीक बारीक दिसत दिसत असेल त्या आळ्या. आता हे बघा, मी तुम्हाला काय करतो, एक जे आळे आहे ना ते हातावर घेऊन दाखवतो, म्हणजे आळ्याची साईज केवढी असते. आता हे बघा, अरे पडली का, एक मिनिट हा. याला ब-, एकदम बारीक अशा आळ्या असतात. आता हे बघा, ही जी आळी आहे ना एवढीशी आळी असते आणि मी तुम्हाला दाखवणार एकवीस किंवा पंचवीस दिवसानंतर ती आळीची साईज केवढी होती. म्हणजे एवढ्या ज्या आळ्या आहेत तेवढ्या साडेसात किंवा आठ हजार आपल्या शेडमध्ये आळ्या आहे आणि अशाच्या पूर्णपणे अशा आहे. म्हणजे जेवढ्या जेवढ्या बारीक तुम्हाला दिसत आहे त्या पूर्णपणे आपल्या शेडमध्ये आता रेशीम उद्योगच्या आळ्या आहे. आता ह्या ज्या रेशीम आळ्या आहे ना ह्या पूर्णपणे ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट म्हणजे कसं, आपण कसं स्विगी झोमॅटो ॲमेझॉनला ऑर्डर देत असतो, तसं एक जालनाला रेशीम आळ्यांचं जे आळ्या वगैरे करता तर त्या आळ्याला आपण म्हणजे ऑर्डर देत असतो की बाबा आम्हाला शंभर शं शंभर किंवा दीडशे किंवा दोनशे आळ्या लागत्या. तर ते एक आपल्याला तारीख देत असतात. तारीख म्हणजे कसं, आता एक अंडी पूजनमध्ये जवळपास ऐंशी ते शंभर आळ्या अशा धरून चला, बरोबर. शंभर आळ्यामध्ये जवळपास साडेसात ते आठ हजार आळ्या असतात, बरोबर, ठीक आहे की नाही. आता हे आपण केल्यानंतर आपण त्यांना सांगतो की बाबा आम्हाला शंभर आळ्या लागतात, दोनशे आळ्या लागतात. तोपर्यंत ते काय करते, त्या अंडी पूजनमध्ये तिथं त्या टेम्परेचरमध्ये पूर्णपणे ते मेंटेन ठेवते. मेंटेन ठेवल्यानंतर जे जे पूर्णपणे ते, अ, रेशीमच्या आ-, आळ्याची अंडी जी असतात त्या पूर्णपणे अंडी काढून ते त्यातनं आळ्या बाहेर येत असतात. आळ्या बाहेर आल्यानंतर त्या टेम्परेचर रूमच्या टेम्परेचरमध्ये मेंटेन ठेवता आणि त्यानंतर ते आपलं एक तारीख देता, ह्या तारखेला आम्ही ह्या आळ्या तुम्हाला अवेलेबल करू शकतो. मग त्या आळ्यानुसार आपण पूर्णपणे शेड वगैरे सगळं मेंटेन ठेवणार. शेडमध्ये काय वगैरे काही नाही हे तर मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जी तारीख दिली त्याच्या आदल्या दिवशी आपण पूर्णपणे शेड क्लीन ठेवणार, पूर्णपणे धुवून धुवून ठेवणार, रॅक वगैरे आतमध्ये फवारणी वगैरे करणार कीटकनाशकची. आणि त्यानंतर समजा आता आजची तारीख म्हणजे आज त्यांनी आपल्याला पूर्णपणे शंभर आळ्या डिलिव्हर केलेल्या आहे. डिलिव्हर आल्यानंतर आपण आपल्या शेडमध्ये आणून ठेवलेले आहेत.
आता कसं आहे माहिती आहे का, ह्या रेशीम उद्योगचे जे आळे आहे ना ते असं गोल राऊंड ना असतं बरं, त्यांना म्हणजे असं सगळं पांगावं लागतं आणि त्यांची एकदम साईज वगैरे बारीक असते ना, त्यामुळे एकदम असं काळजी न करावं लागतं. म्हणजे त्याच्यात जर मेल्या वगैरे येतं ना, अवघड होऊन जातो विषय. आता तरी सध्या समजा एक रॅकमध्ये आपण टाकतोय, बरोबर आहे की नाही. आता तुम्ही एकविसव्या दिवशी बघसाल की बाबा आळ्याची साईज वगैरे किती वाढते आणि ते किती एक्सपांड करावं लागतं, कारण की त्यांची साईजच तेवढी वाढते ना, त्यामुळे हे टोटल सगळी प्रोसेस करावं लागते.
आता ह्या रेशीम उद्योगचं कसं असतं माहिती आहे का, पूर्णपणे चार मोड असतात. आता चार मोड म्हणजे काय मी तुम्हाला हळूहळू सांगलच. आता हे पहिल्या मोडवरती त्याच्यामुळे आपण यांच्यावर पूर्णपणे चुना मारलेला आहे. आता या चुन्यानं काय होतं माहिती आहे का, त्या आळ्या झोपलेल्या असतात ना त्यावर चुना मारल्यानंतर म्हणजे इथं आल्यानंतर त्यांना रोग वगैरे कोणता पडू नये आणि येताना ट्रॅव्हलिंगमध्ये त्यांच्यावर काही रोग वगैरे असला तर तो चुन्यानं तो सगळा पूर्णपणे मरून जातो. त्यामुळे आपण याच्यावर पूर्णपणे चुना मारलेला आहे. आणि
हे जेवढ्या तुम्हाला पांढऱ्या दिसू राहिल्या ह्या पूर्णपणे रेशीम उद्योगच्या आळ्या आहे. आणि आपण ना शेडमध्ये हे मेजरमेंटचं पण ठेवलेलं बरं, म्हणजे हे सगळं काय करतं माहिती आहे का, टेम टेम्परेचर वगैरे सगळं कॅल्क्युलेट करतं, सगळं टाईम वगैरे सांगतं आणि टोटल सांगतं की बाबा तुमच्या शेडमध्ये सध्या टेम्परेचर किती पाहिजे आणि तुम्हाला किती ठेवावं लागेल, कारण की आता ऊन वगैरे पण जास्त पडतं आहे ना, त्यामुळे टेम्परेचर म्हणजे जास्त गरमी होते, त्यामुळे आपण हे टेम्परेचरचं मेजरमेंटचं हे मशीन ठेवलेलं आहे. म्हणजे हे सगळं कॅल्क्युलेट करतं आणि त्यानुसार समजा आपण सगळं शेडमध्ये जेवढं टेम्परेचर वगैरे आपलं मेंटेन ठेवायचं तेवढं आपण ठेवू शकतो. आता शेडचं टेम्परेचर वगैरे सगळं कसं मेंटेन ठेवायचं हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, बरोबर आहे की नाही.
आणि माझ्याकडून जेवढी माहिती देणं होईल मी रेशीम उद्योगबद्दल सगळी माहिती देणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ज्याच्यासोबत श-, Reshim उद्योग स्टार्टअप करायचा आहे, स्वतःला स्टार्टअप करायचं आहे, मित्राला स्टार्टअप करायचं आहे, पार्टनरमध्ये स्टार्टअप करायचं आहे, त्याच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. आता मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार की बाबा आळ्याची साईज कशी होणार, त्यांना पाला कसा लागतो, किती कवळा पाला टाकतो स्टार्टिंगला वगैरे, हे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार. तोपर्यंत काळजी घ्या.